हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज वार आहे शुक्रवार. क्लायंटचा काम आपलं बराच वेळ झालं चालू आहे. मिस्टरांनी चालू केले. मला यायला थोडासा लेट झाला आहे. मी आल्याला पहिले शूट घेतलं आहे. आणि काल झाली बघा होळी. होळी पौर्णिमा संपली आता. आता उष्णता सगळी म्हणजे गरमी चालू झाली आता, उष्णता इथून पुढं. आज आपलं ऑर्डरचं काम चालू केलं आहे. आजपासून 3 दिवस आता ऑर्डर पूर्ण, मंगळवारची ऑर्डर आहे आपल्याला, पूर्ण करून घेतली पाहिजे सगळी ऑर्डर. पनीरचं दूध आपलं मशीनला तापायलाच लागले, गरम व्हायला लागले आणि प्रोसेस निम्म्या दुधाची झालेलीच आहे आता. चालले बघा आता ही मशीनला दूध आहे. पनीरसाठीचं दूध गरम व्हायला लागलं इकडं मशीनला. आणि बाकी निम्म्या दुधाचं प्रोसेस झालं, निम्मं दूध अजून प्रोसेस करायचं राहील. हे सगळं दूध सगळं प्रोसेस करून झाले. इकडं निम्मं मशीनला पडले.
दूध एकदम.
पनीरसाठीचं दूध आहे बघा आपलं हे. पनीर आता फाटत आलंय सगळं, शेवटच्या स्टेजला आहे. पनीर बनवून झालं, आपल्याला श्रीखंडच्या ऑर्डरसाठी दही सेट करायचं आहे. दूध गरम व्हायला लागलं. हे श्रीखंडच्या ऑर्डरसाठीचं दूध आहे बघा, गरम व्हायला लागले. 1 वाजले दुपारचे आणि उन्हाळा चालू झाला आहे. उन्हाळ्याचा नुकसान बघा उन्हाळ्यात किती असते. जसा बिझनेसमध्ये फायदा आहे तसा नुकसान पण आहे. दूध एक आपला अखंड एक कॅन खराब झाला आहे. हे बघा सगळे भांड्याला मी सोडून दिले दूध आणि थोडंसं कॅनमध्ये काढलं आहे मी ते, का तर ओतू वाटत नाही, नाश करू वाटत नाही ना त्याचा. नाशवंत पदार्थ आहे खरं, खराब करून असं ओतून टाकू वाटत नाही, म्हणून मी कॅनमध्ये काढले. दाखवते तुम्हाला नंतर आपण विहिरीत किंवा ह्याच्यात नेऊन ओतायचं बाहेर, रानात, शेतात. हा खराब झाला आहे दूध आता सगळा, हा खराब आहे दूध हे सगळं. ते दिसत असेलच तुम्हाला खराब झाले. जसा फायदा आहे तसं नुकसान पण खूप आहे. त्यामुळे सगळं जपून आणि वेळेवरती सगळं करायला लागते. दूध हा नाशवंत पदार्थ आहे, दुधाला जास्त वेळ ठेवून चालत नाही. जरासं 12 वाजलेले तर दूध खराब झालं. दुपारचे 2:30 वाजलेत आणि घरी चालले मी आता, कारण सगळं क्लिनिंगची वगैरे सगळी माझी कामं आवरलेत. टाकी सिंटेक्सची आपली भरून घ्यायची चालल्या म्हणून 5 मिनटं बसले. आणि खूप भूक लागल्या म्हणून हे शेंगा घेतले 4 खायला, कारण गावापर्यंत जाईपर्यंत आता 2:30 वाजलेत, खूप भूक लागणार, 3 वाजतील जाईपर्यंत घरी, म्हणून ह्या शेंगा आता खायला घेतल्यात. चला आता आत्ताची कामं प्लॅन्टवरची आवरलेत. रात्रीचं मी रात्रीच्या पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवेन, घेईनच मी शूट त्याचा.
अर्धा किलो मटणासाठी आपल्याला एक चमचा तेल पाहिजे. एक चमचा तेल मी कुकरमध्ये घालून घेतले. एक पळी घातले बघा तेल मी कुकरमध्ये. तेल घालून घेतले एक पळी. फोडणीसाठी आपल्याला मी 2 कांदे पण मोठे मोठे चिरून घेतलेत. आणि आता फुल फ्लेमवरती गॅस करून मी कांदा भाजून घेणार आहे. कांदा टाकून मी ब्राऊन कलरवरती फोडणीसाठी कांदा भाजून घेणार आहे. फोडणीत मी आज दुसरं काही नाही वापरलेलं, फक्त कांदा वापरले. आता कांदा भाजून झाल्यानंतर मी आपल्या मटणाला मीठ आणि हळद लावून ठेवले, ते मटण मी टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. माझी छोटी पाटी ती मी त्याच्यात भजी वगैरे तळण्यासाठी केले, ते स्किप करा, कारण ती पूर्ण तेलकटानं सगळी ही खराब होऊन गेली आहे पाटी. ती कढई टाईप मी पाटी करून घेतली आहे ती. आता मी सगळं पूर्ण हे करून घेणार आहे, हलवून घेणार आहे मटण आणि झाकून ठेवणार आहे 5 मिनटं तेल सुटेपर्यंत, त्याला पाणी सुटेपर्यंत, मिठाचं पाणी सुटेपर्यंत 5 मिनटं मी हा झाकण झाकून ठेवणार आहे. 5 मिनटानं झाकण काढून आपण बघायचं पाणी सुटलं आहे का मटणाला, आणि मग त्याच्यात नंतर आपण पाणी ॲड करायचं. गरम केलेलं मी उकळून पाणी घेते मटणाला कायम. उकळलेलं पाणी मी त्याच्यात आता ॲड करणार आहे. पाणी ॲड करून घेतलं बघा मी मटणामध्ये. उकळलेलं पाणी पूर्ण मी अर्धा किलो मटणाला तेवढे एक पातेलभर पाणी मी ॲड करून घेतले. नंतर इकडं मी मसाल्याची तयारी करणार आहे. तीळ घेतले थोडेसे मी, आणि ह्या मी खोबरं भाजून घेतलेलं खोबरं आणि लसूण खूप सारा घेतला आहे, कोथिंबीर आणि कांदे. कांदे मी छोटे छोटे आहेत म्हणून मी 4 घेतलेत कांदे, मोठे असले तर 2 घेतले तरी चालतील. खोबरं, लसूण आणि तीळ मी एकत्र मिक्स करून घेणार आहे आणि नंतर मग त्याच्यात मी कांदे आणि कोथिंबीर ॲड करणार आहे. हा मसाला मी सगळा संपूर्ण करून घेतला आहे बघा मटणासाठीचा. इकडे चाललं आहे बघा माझं भाकरी बनवायचं.
माझ्या इकडे भाकरी बनवायचं चालू आहे. बाजरीची भाकरी बनवते मी आज. मटणाबरोबर ती बाजरीची भाकरी आमच्यात खूप आवडतात. आता उन्हाळा चालू झाला आहे, मी बाजरी आता बंदच करणार आहे, एंड करणार आहे बाजरीचा पिठाचा. थोडंसं पीठ राहिले एक दिवसापुरतं थोडंसं, आता तेवढं संपलं की मी बाजरी बंद करणार आहे दळून आणायची, कारण उन्हाळ्यात आपण बाजरी शरीराला एवढी नाही, उष्णता असते खूप, त्यामुळे आपण बाजरी उन्हाळ्यात नाही खायची. ज्वारी खाल्ली तर चांगलंच, उष्ण आहे बाजरी, म्हणून बाजरीचं आपण भाकरी उन्हाळ्यात नाही खायची, थंडीत शरीरासाठी चांगली आहे बाजरी. माझी भाकरी कशी छान मस्त झाली बघा एकदम. भाकरी बनवून घेणार आहे सगळं मी. लास्टची माझी ही भाकरी होती, झाल्या तर अशा पद्धतीने माझ्या सगळ्या भाकरी बनवून पाणी लावून घेणार मी आणि मग पलटणार आहे. पलटून घ्यायची थोडंसं झाल्यानंतर, पाणी लावून झाल्यानंतर, पाणी वरतली झाल्यानंतर. तर बघा माझ्या सगळ्या भाकरी अशा पद्धतीने बनवून तयार आहेत. कशा आहेत माझ्या भाकरी मला नक्की कमेंट करून सांगा. आता मी सुक्याची तयारी करून घेणार आहे. सुक्यासाठी मी तेल कढईमध्ये ठेवले गरम करत. हे बघा मटण कसं मऊ लुसलुशीत एकदम शिजले, खूप छान शिजले मटण. हे बघा तुटल्यानंतर एकदम सहज हातानं तुटतंय मटण आपलं. फोडणीमध्ये मी मसाला सगळा टाकून, चटणी टाकून घेऊन नंतर त्याच्यात मसाला ॲड केला. तेल सुटेपर्यंत मी मसाला परतून घेणार आहे आणि मग त्याच्यात नंतर थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आपलं ते मटणातलंच पाणी आहे, तेवढंसं मी त्यात ॲड करणार आहे, कारण मसाला शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी त्यात ॲड करून घेतले. आणि आता हे मी शिजवून घेतलेलं मटण त्याच्यात सगळं टाकून घेणार आहे. परतून घ्यायचं आपण एकसारखं मसाला शिजवून घ्यायचं सगळं, कारण मसाल्याचा कच्चापणा सगळा दूर झाला पाहिजे. मसाल्याचा कच्चापणा राहिला तर मटणाची टेस्ट थोडी वेगळी लागेल.
तेल सुटेपर्यंत मी मटण बघा कसं हे करून घेतले, परतून घेतले. आता थोडा वेळ मी झाकून ठेवणार आहे असं 5 मिनटाकरता, कमी फ्लेमवरती गॅस कमी करून. इकडं माझी रश्श्याची पण तयारी झाली आहे. रश्श्यात मी फोडणी देणार आहे, चटणी टाकणार आहे पहिला अगोदर तेलात, कारण कट आणायचं आपल्याला रश्श्याला, म्हणून मी तेलात चटणी भाजून घेतली. त्याच्यात आता मी मसाला सगळा भाजून घेणार आहे. तीळ, खोबरं, लसूण, कांदा भाजलेला पण गॅसवरती आणि खोबरं पण मी भाजून घेतले. हे सगळा मसाला आणि कोथिंबीर भरपूर टाकली. आपल्याला अजून हवा असला तर खडा मसाला पण आपण मसाल्यात वापरू शकतो, पण मी आज वापरलेला नाही, कारण असं साध्या पद्धतीतच मटण खूप छान लागतं म्हणून. खूप मसालेदार झालं तर पोटाला पण आपला त्रास होतो त्याचा. इकडं माझं मटण पण शिजतंय, कमी गॅसवरती मी करून ठेवलेलं बघा. आता मी सगळं रश्श्यात टाकून घेणार आहे मसाला केलेला. सगळा मी मसाला केलेला, फोडणी केलेला सगळा मसाला मी रश्श्यात टाकून घेतला. 5 मिनटं एक दणकून उकळी येऊन द्यायची आपण रश्श्याला. कट कसा आलाय बघा ह्याला रश्श्याला, तर्री आली खूप छान, किती छान कट आलाय बघा. आणि मांद खूप असल्यामुळं त्याला वरती चरबी खूप असल्यामुळं मटणाला तेलकट पण अगोदरच ऑलरेडी ओरिजिनलच त्याचा होता. हे बघा इकडं माझं सुक्कं बनवून तयार आहे. कसं छान आणि मस्त बनले बघा, एकदम हॉटेल स्टाईल बनले. आणि रस्सा पण आपला इकडं बनवून तयार आहे. तरी बघा किती छान आलाय रश्श्याला. अशा पद्धतीनं माझा आजचा धुलिवंदन स्पेशल थाळी बघा माझी किती छान दिसते.
तेव्हापासून पोरं मला ते बोलत नाही.
सुक्कं मटण, रस्सा, कांदा, बाजरीची भाकरी, लिंबू, भात काय मी ॲड नाही केलेला आहे.
रात्रीचे 10 वाजलेत आणि आजचा धुलिवंदनचा आपला धुळवडीचा जेवणाचा मेनू बघा.
सगळेजण जेवायला. आणि आजचं माझं ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन कोण असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मटण बनवले, काळं मटण बनवले मी आज. बाजरीची भाकरी, रस्सा, कांदा, लिंबू. या सगळेजण जेवायला.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा.
शुभरात्री सगळ्यांना.
चॅनलला नवीन कोण असलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना.